पांढुर्णा. काय किंमत काय ठेवलेली आहे?
किंमत 1.10.
1.10. तर मित्रांनो, पुन्हा तुम्हाला एक मी बैलजोडी दाखवत आहे. नरखेडच्या बैल बाजारामध्ये सध्या 11 वाजलेला आणि शनिवारचा बाजार हा भरलेला. आज 1 तारीख आहे मार्च महिन्याची, वर्ष 2025. तर बघा, दूरदूरच्या गावावरून या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोड्या विक्रीस आणलेल्या आहे. सध्या नरखेड तालुक्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि बैलजोड्याची किंमतही त्यावेळेस सध्या महाग आहे. बघूया शेतकऱ्यांना बैलजोड्या परवडतात की नाही. तर आता शेतकऱ्याशी आपण चर्चा करूया. भाऊ, काय नाही तुमचा?
नितीन भिसे.
नितीन भिसे. कुठल्या गावचे भाऊ?
विष्णूर.
भेष्णूर. काय किंमत काय सांगितली जोडीची?
याची 65,000 रुपये.
65,000 रुपये. काय किती दाती बैल?
शेलकर आहे.
शेलकर आहे. शेतीसाठी आहे का?
शेतीसाठी.
आणि भाऊ, काय काय खायला घालतात बैलजोडीला?
बैलजोडी सारखं चारा पाणी.
चारा पाणी पूर्ण गावरानी माल.
हो.
जोडीची किंमत 65,000.
65,000 रुपये.
द्या घ्यायची किती?
55ची देऊन देऊ.
55ची. या आधी कोणी मागितली का कोणी?
मागितली.
कितीमध्ये?
45 पर्यंत.
45 पर्यंत मागितली. पण काय म्हणाले मग तुम्ही? काय म्हणाले?
यायला आखरी फायनल 55ची आपण.
फायनल 55. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भिसे भाऊची ही जोडी 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे शेतीसाठी आणि 45ला मागितली म्हणतात, पण सध्या ते नाखुश आहे. भाऊ, किती दाती आहे जोडी?
शेलकर आहे, शेलकर.
शेलकर. शेलकर जोडी तुम्ही पाहू शकता. शेलकर आहे, नुसतं दाती झालेलं आहे. तुम्हाला पूर्ण मी बैलजोडी दाखवत आहे. आधी तुम्ही बैलजोडी पाहून घ्या. मी तुम्हाला मोबाईल नंबर सुद्धा देतो आहे भिसे भाऊचा. तुम्हाला जर बैलजोडी आवडली, कमी जास्त जर करायचं असेल त्यांच्यासोबत तुम्ही गोष्टी करू शकता. नरखेडच्या बैल बाजारामध्ये त्यांनी जोडी आणलेली आहे. बघा, बैलजोडी थोडी चालवा बरं. बघा, शेतीसाठी उपयुक्त असलेली बैलजोडी या नरखेडच्या बैल बाजारामध्ये. तुम्हाला मोबाईल नंबर देतो आहे मी, भेटा त्यांच्याशी. बघा,
चालला आपण पहिले.
शेलकर दाते झालेली जोडी भिसे भाऊ यांची 65,000 रुपये सांगायचे.
याची देऊन राहिले, भिशेची देऊन राहिले. मागच्या हप्त्याने भिशे चालता.
बघूया काय म्हणतात. भाऊ, काय नाव तुमचा?
संजय वाट.
संजय भाऊ.
वाट.
कुठल्या गावचे?
पिटोरी.
पिठोरी. जोडी घ्यायसाठी आले आहे का?
जोडी घ्यासाठी.
भेटली का जोडी मग?
पाहू राहिलो हे.
आता 75 सांगायचे आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
75चे हप्ते.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. बोला बोला काय.
40ची देऊन टाक रे.
येत नाही भुये.
नाही, 40ची दे.
45च्या मागून जाईल ते तुला तर.
नाही, 40ची देऊन टाक. लाव हात.
थांब बसरा तू.
लाव रे हात भिज्या.
तुकाराम नाही.
या ठिकाणी बैलजोडी घेण्यासाठी काही शेतकरी आलेले आहे, विक्री होत आहे.
40ची नाही गो. बरोबर बोला एक शब्द. एक शब्द बोला बरोबर.
45 घेऊन घे मग.
आणि या ठिकाणी भिसे भाऊंची बैलजोडी 45,000 रुपये मागितली आहे भाऊंनी. बघा शेतकरी किती खुश झालेले आहे आणि जोडी मालक सुद्धा घेणारे, विकत घेणारे, विकत देणारे सुद्धा या ठिकाणी खुश झालेले आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन बैलजोड्या नरखेडच्या बैल बाजारामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. नक्की एकदा भेट द्या.
दिल्ली 45,000 भाऊ दे.
बैलजोडी पाहून घ्या आधी मित्रांनो. तुम्ही जर शेतकरी असाल, तुमच्या शेतीसाठी जर तुम्हाला बैलजोडी पाहिजे असेल, आधी बैलजोडी बघा, बाकी संपूर्ण माहिती मी तुम्हाला देतो आहे. ते बघा, बैलजोडीचं रंगरूप पहा, कदकाठी पहा, उंची पहा. शेतीसाठीच उपयुक्त आहे, शेतकऱ्यांचीच बैलजोडी आहे ही. भाऊ कुठल्या गावचे?
पांढुर्णा.
पांढुर्णामधून कुठले?
भगतसिंह वार्ड, गणेश मठच्या मागं.
गणेश पटच्या मागं पांढुर्णा.
पांढुर्णा.
काय किंमत काय ठेवलेली आहे?
किंमत 1.10.
1.10. बापरे, सध्या तर नरखेड तालुक्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि बैलजोडीची किंमत एवढी जर राहील तर कसे घेणार शेतकरी?
हो, 75ची मागणी होऊन राहिली आहे.
अच्छा, 75ची मागणी होत आहे का?
हो.
आता तुम्ही एकदा सांगितलेली आहे. शेतीसाठीच आहे का? किती जाती आहे?
हो, शेती. चल का.
शेलकर आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आधी तुम्हाला बैलजोडी दाखवत आहे. 1.10ला सांगितलेली आहे, पांढुर्ण्याची आहे, गणेशपेठ येथील बैलजोडी. बैलजोडी पूर्ण बघा आधी. हे बघा.
काय किंमत आहे रे बुवा?
1.10.
70 मध्ये जमते का?
हो, मागणी होऊन राहिली 70-75चे.
80.
आपण 1 लाख ठरवला आखरी. एक आली तर देवाची.
80 जमते का? 80. 80 जमते का?
नाही.
81.
नाही.
82.
पुरा एक.
झालं मग आता. पुढला दर
एक मध्ये फायनल करायचं आपल्याला.
काय म्हणणं आहे भाऊ तुमचं?
82.
नाही, कमी जास्त काही वाढवा काय आमच्या त्यांचं नाही का?
आता नाही वाढू शकत, झाला आता. 82.
जोडी तर पहा आधी,
पाहिली.
पाहून घ्या, जाता घेता पाहून घ्या.
जोडी पहा ना,
हो, जातो.
जोडी पहा.
चल का.
हे बघा शेलकर बघा, शेलकर जोडी
हा बी चल का.
बघा, पाहून घ्या.
82,000.
नरखेडच्या बैल बाजारामध्ये इतकी महाग जोडी 1.10ला, 1.10ची जोडी पांढुर्णा येथील गणेश पेठ भाऊची जोडी नरखेड बाजारात आलेली आहे.
1.10. 80ची मागणी होऊन गेली आहे.
80,000त मागितलेली आहे, पण सध्या शेतकरी या ठिकाणी नाखुश आहे. म्हणतात दिवसभर वाट पाहू पण जोडी कमी किमतीला विकणार नाही.
एवढी आहे.
बघा जोडी बघा आधी.
सर्वात महाग जोडी आजच्या या मार्च महिन्यातील 1 तारखेची नरखेडच्या बैल बाजारामध्ये आलेली पांढुर्णा येथील बैलजोडी 1.10ची. रंग पहा, रूप पहा, चपळ अशी बैलजोडी. बघूया काय म्हणतात आता विकत घेणारे शेतकरी. हो, शेवटी किती मध्ये द्याल मग?
बस 1 लाख.
1 लाख, त्यावर तर 1 रुपये जास्त नाही कमी नाही.
नाही.
तर बघा मित्रांनो, जोडीला पहा आधी. आणि या ठिकाणी भाऊ म्हणतात की 1 लाख रुपये शेवटी ठेवलेले आहे, एकही रुपया कमी होणार नाही, कारण की जोडी तशी आहे. जोडीचा रंग बघा, रूप बघा, शेलकर आहे या ठिकाणी. शेतीसाठी अतिशय उपयुक्त बैलजोडी. आणि अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या बैलजोड्या तुम्हाला नरखेडच्या बैल बाजारामध्ये मिळतील. तर नक्की एकदा बैल बाजारामध्ये भेट द्या. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या शेतकऱ्यांचे आणि बैलजोडीचे पाहायला मिळतील. बघूया शेवटी काय होतात, तर भाऊची जोडी विक्रीस जाते किंवा नाही. 1 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे.